जेव्हा पराभव समोर दिसायला लागलाय तेव्हा महायुतीकडून देशाच्या धोरणांविषयी बोललं जात नाही, वैयक्तिक टीकांवर सुरुवात होती. आणि मग प्रश्न विचारले जातात, बाबा तुझ्या गावात किती निधी दिला? मला तर लय वेळा प्रश्न पडतो, ग्रामपंचायतीची निवडणूक करायलो का लोकसभेची निवडणूक करायलो? परत प्रश्न विचारला जातो, बाबा तुझ्या गावात किती वेळा येऊन गेला? आणि मग असा प्रश्न पडतो की 2019च्या आधी शाळेत शिकत असताना जेव्हा नागरिकशास्त्र वाचत होतो तेव्हा या नागरिकशास्त्राचे जनसंपर्क ही वेगळी गोष्ट, पण प्रत्येक वेळी जेव्हा वैयक्तिक टीकांवर येतात, म्हणजे लवांडे साहेब आमच्या बाबतीत तर सुरू झालं, आता नटसम्राट सुरू झालं. परवा कोणीतरी प्रश्न विचारला, मयूर भाऊ नटसम्राट पाहिजे की कार्यसम्राट पाहिजे? आदरणीय साहेब, मी फार विनम्रतापूर्वक त्यांना सांगितलं, अहो नटसम्राट परवडतो, कार्यसम्राट परवडतो, पण धोके सम्राट, खोके सम्राट आणि पलटी सम्राट चालत नाही.